नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता सरोज मॅडम कलाला दोष देत म्हणतात, आत्तापर्यंत मी अद्वैतच्या अंगाला एक ओरखडाही येऊ दिला नाही, नेहमीच मी त्याची काळजी घेतली, पण आज तुझ्यामुळे माझ्या मुलाची ही अवस्था झाली आहे. आज तुझ्यामुळे माझा मुलगा मृत्यूशी झगडत आहे. आज तुझ्यामुळे त्याच्यावर ही वेळ आली आहे आणि हे मी कधीही विसरणार नाही. अगं तू आमचं घर उद्ध्वस्त करायला तर आलीच आहेस, परंतु माझ्या मुलाचं आयुष्यही उद्ध्वस्त करत आहेस. त्याला सुखाने जगूही देत नाही आहेस ना, त्याला बाहेरच्या आयुष्यात सुखाने जगू देत नाही ना त्याच्या खोलीमध्ये सुखाने जगू देत. प्रत्येक वेळी त्याच्या सुखाच्या तू आड येत आहेस. जेव्हापासून तू घरामध्ये लग्न करून आली आहेस तेव्हापासून माझ्या अद्वैतचं आयुष्य पूर्णपणे पणाला लागलं आहे. त्याला कधीही सुख मिळालं नाही आणि तुझ्यामुळे माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. कला मात्र काहीच बोलू शकत नसते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अद्वैतची तब्येत अजून खालावलेली असते. आता नर्स डॉक्टरना आवाज देऊ लागतात आणि म्हणतात की पेशंटची तब्येत खालावली आहे. आता डॉक्टर धावतच येत असतात. तर सरोज मॅडम त्यांना थांबून विचारण्याचा प्रयत्न करतात, परंतु डॉक्टर लगेच अद्वैतजवळ येतात. अद्वैतची परिस्थिती खूप खालावलेली असते. अद्वैतला खूप त्रास होत असतो. हे सगळं पाहून कला आणि सरोज मॅडमनाही खूप त्रास होत असतो. सरोज मॅडम म्हणू लागतात, बघतेस ना आज तुझ्यामुळे माझ्या मुलाची काय अवस्था झाली आहे. आज माझा मुलगा मृत्यूच्या दारात आहे, हे फक्त तुझ्यामुळे. आता सरोज मॅडमना अद्वैतची ती अवस्था पाहवत नाही आणि सरोज मॅडम खाली कोसळणारच, परंतु त्याचवेळी सर्वजण सरोज मॅडमना सावरतात. काजल पाणी घेऊन येते. सरोज मॅडमच्या तोंडावर संगीताताई पाणी मारतात आणि त्यांना शुद्धीवर आणतात. तर त्यानंतर कला म्हणू लागते, सरोज मॅडम तुम्हाला माझ्याशी बोलायचं नाही आहे ना, नका बोलू. तुम्हाला माझं तोंडही पाहायचं नाही आहे ना, नका पाहू, परंतु हे पाणी प्या आणि काळजी करू नका, अद्वैतला काहीही होणार नाही. परंतु सरोज मॅडमना कलाचा खूप राग आलेला असतो. सरोज मॅडम कलाच्या हातातील ग्लास फेकून देतात. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. तर सरोज मॅडम कलाला विचारतात, तुला अक्कल आहे का? अगं तुझ्यामुळे माझ्या मुलाची ही अशी अवस्था झाली आहे. मला तुझं तोंडही पाहायचं नाही आहे, मला तुझ्याशी बोलायचंही नाही आहे आणि तरीसुद्धा तू माझ्यासाठी पाणी पुढे करतेस. तुला असं वाटतंय का मी तुझ्या हातचं पाणी पिईन? नाही, तुझ्या हातचं पाणी मी कधीही पिणार नाही. अगं आज तुझ्यामुळे माझ्या मुलाची ही अवस्था आहे आणि अशा मुलीच्या हातचं मला पाणीही नको. तू आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून निघून जा. आता मात्र कलाला खूप वाईट वाटतं. तर सोहम म्हणू लागतो, काकी स्वतःला सावर, अगं दादाला काहीही होणार नाही. परंतु सरोज मॅडम म्हणू लागतात, नाही सोहम, अरे माझ्या मुलाची ही अवस्था नाही पाहू शकत. अरे ज्यावेळी दुसऱ्याचा जीव वाचवायला जायचं असतं त्यावेळी आपलासुद्धा जीव आहे हे विसरून जायचं असतं का? आज ह्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी माझ्या मुलाने त्या आगीत उडी घेतली आणि आज त्याची ही अवस्था झाली आहे. परंतु त्याने एकदाही असा विचार केला नाही का, मी जर असं केलं आणि जर उद्या मला काही झालं तर माझ्या आईने कोणाकडे पाहायचं, माझ्या आईचं काय होईल? एकदाही अद्वैत तुझ्या मनात आईचा विचार आला नाही का? अरे बाळा, हे करत असताना एकदा तरी आईचा विचार करायचा होतास. अरे तुला जर काही आज झालं असतं तर तुझी आई एक मिनिटही जगू शकली नसती, हे तू विसरून गेलायस का?
तर आता सोहम सरोज मॅडमना म्हणतो, काकू अगं तू शांत हो, तू जर असा धीर सोडलास तर आम्ही काय करायचं आहे, दादाला काही होणार नाही. तर दुसरीकडे डॉक्टर अद्वैतवर ट्रीटमेंट करत असतात. अद्वैतची खूप नाजूक अवस्था असते आणि ती अवस्था पाहून सर्वांनाच खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आबा अद्वैतचा विचार करत असतात. रजनी काकू आबांची औषधं घेऊन येतात आणि म्हणू लागतात, आबा तुम्ही जर असाच विचार करत राहिलात तर तुमची तब्येत खराब होईल, त्यामुळे तुम्ही ही औषधं घ्या बघू. तर आबा म्हणतात, रजनी अगं आज आपल्या घरावर अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, माझा अद्वैत तिथे हॉस्पिटलमध्ये आहे आणि माझा जीव कसा शांत राहील, माझा जीव कासावीस होत आहे, मला माझ्या अद्वैतची काळजी वाटत आहे. रजनी काकूंनाही खूप वाईट वाटत असतं, परंतु आबांचीही तब्येत खूप महत्त्वाची असल्यामुळे रजनी काकू त्यांना औषधं खाण्यासाठी सांगत असतात, परंतु आबा मात्र गोळ्या घेण्यासाठी तयार नसतात. आता त्याच संधीचा फायदा नैनाने घ्यायचा ठरवलेला असतो. राहुल मात्र मोबाईलमध्ये गेम खेळत असतो, त्याला तर कशाची काही पडलेलीच नसते. परंतु आता आबांचं मन आपल्या बाजूने वळवण्यासाठी नैनाही आबांच्या बाजूला बसते आणि म्हणू लागते, आजोबा मी समजू शकते तुम्हाला खूप वाईट वाटते, आम्हालाही खूप वाईट वाटते, परंतु आजोबा जर तुम्ही औषधं नाही घेतलीत तर तुमचीही तब्येत खराब होईल. आम्हाला माहीत आहे की अद्वैतला खूप बरं नाही आहे, तो हॉस्पिटलमध्ये आहे, तुम्हाला त्याची काळजी वाटत आहे, परंतु आजोबा असं गोळ्या न खाता काळजी करणं योग्य आहे का? अहो जर उद्या अद्वैतला कळालं की तुम्ही गोळ्याही घेतल्या नाहीत तर तो तुमच्यावर किती ओरडेल, त्याला किती वाईट वाटेल. आजोबा काळजी करू नका, अद्वैत लवकरच बरा होईल आणि घरी येईल, परंतु तुम्ही आता औषध घ्या बघू. तर आबा म्हणतात, नाही नको, मला गोळ्या नको आहेत, मला माझा अद्वैत हवा आहे. तर आता नैना नाटक करत म्हणते, आजोबा हो अद्वैतच्या तब्येतीमुळे आपण सर्वच खूप डिस्टर्बमध्ये आहोत आणि उद्या जर तुम्हाला काही झालं तर आम्ही ते नाही सहन करू शकत आणि मला तर सहन होणारच नाही, त्यामुळे आजोबा तुम्ही अगोदर गोळ्या घ्या बघू. परंतु आजोबा मात्र गोळ्या घेत नसतात. तर नैना नाटक करत म्हणते, आजोबा तुम्ही गोळ्या घेणार आहात का नाही? जर तुम्ही गोळ्या घेतल्याच नाहीत तर मग मला मात्र दुसरा पर्याय शोधावाच लागेल, मला तुम्हाला शपथ घालावीच लागेल, निदान मी शपथ घातल्यानंतर तरी तुम्ही गोळ्या घ्यालच. तर आता आबांजवळ दुसरा कुठलाच पर्याय नसतो. आता नैना म्हणते, घालू का शपथ? परंतु आबा काही न बोलता गोळ्या घेतात. तर आता नैना खुश होते. तर दुसरीकडे रोहिणी आत्या मनाशीच म्हणते, वा नैना, अगं स्वतःची बाजू कशी सावरायची आणि स्वतःची जागा दुसऱ्यांच्या मनामध्ये कशी निर्माण करायची हे तर तुला चांगलंच जमतंय, असं म्हणत आता रोहिणी आत्या राहुलकडे पाहतात, परंतु राहुल मात्र गेममध्येच असतो. रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात, परंतु याचं काय करावं काहीच कळत नाही आहे, याला किती सल्ले द्यावेत आणि कसं वागावं याला अजूनही कळत नाही आहे आणि माणसाने किती मदत करावी, मी तर खरंच थकली आहे, असं म्हणत आता रोहिणी आत्या राहुलकडे रागाने पाहत असतात. रोहिणी आत्यांना राहुलचा खूप राग येत असतो, परंतु इकडे नैनाने मात्र आबांचं मन जिंकलेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता कला सरोज मॅडमना आधार देण्याचा प्रयत्न करते आणि म्हणू लागते, सरोज मॅडम, तुम्ही काळजी करू नका, अद्वैतला काहीही होणार नाही. आता मात्र सरोज मॅडम खूप चिडतात आणि कलाला म्हणतात, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही आहे का? तू माझ्यापासून दूर हो, माझ्या डोळ्यासमोरही तू मला नको आहेस. तूच काय, तुझी फॅमिलीही मला नको आहे. तुझ्यामुळे माझ्या मुलाची ही अवस्था झाली आहे. तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा बरं. तर आता कलाचे वडील म्हणू लागतात, सरोज मॅडम, मला माहीत आहे की आज तुमच्या मुलाची ती अवस्था पाहून तुम्हाला खूप वाईट वाटत आहे आणि म्हणूनच तुम्ही असं वागत आहात. परंतु सरोज मॅडम, यामध्ये माझ्या कलाचा काहीच दोष नाही आहे. माझ्या मुलीने अद्वैतरावांना वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु अद्वैतराव कोणाचंही काही ऐकले नाहीत आणि म्हणूनच ही परिस्थिती निर्माण झाली आहे. मला माहीत आहे की आमच्या दुकानामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे, परंतु तुम्ही माझ्या मुलीला दोष नका देऊ. माझ्या मुलीने नेहमीच अद्वैतरावांची काळजी घेतली आणि नेहमीच ती काळजी घेत राहील. या आगीमध्ये माझी मुलगीही होरपळून निघाली आहे, परंतु एका शब्दाने ती काही बोलत नाही. ती स्वतःच्या जखमाही दाखवत नाही आहे. का तर अद्वैतरावांच्या काळजीपोटी. अद्वैतराव लवकरात लवकर बरे व्हावेत असंच तिला वाटत आहे आणि जोपर्यंत अद्वैतराव बरे होत नाहीत तोपर्यंत तीही काही सांगणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. सरोज मॅडम, तुम्ही माझ्या मुलीला दोष नका देऊ. मला माहीत आहे त्या दोघांमध्ये कुठे ना कुठे वाद आहेत, परंतु दोघंही आपापल्या ठिकाणी अगदी योग्य आहेत. आज दोघंही एकमेकांच्या साथीने आपला संसाराचा गाडा अगदी योग्य रीतीने पुढे घेऊन जात आहेत. आता मात्र सरोज मॅडमना खूप राग येतो आणि सरोज मॅडम म्हणू लागतात, बस करा, बस करा तुमच्या मुलीची कौतुक आणि बस करा तुमच्या मुलीचा मोठेपणा. तर तेवढ्यातच नर्स तिथे येतात आणि विचारतात, काय चाललंय तुमचं आणि केवढ्या मोठमोठ्याने तुम्ही बोलत आहात? अहो, इतर पेशंटही हॉस्पिटलमध्ये आहेत आणि तुमच्या अशा वागण्यामुळे इतरांना त्रास होत आहे. तर कला नर्सची माफी मागत म्हणते, सॉरी मॅडम, आम्हाला माफ करा, आमच्यामुळे आम्ही कोणालाही त्रास होणार नाही याची नक्कीच काळजी घेऊ. आता नर्स तिथून निघून जातात. सरोज मॅडम म्हणू लागतात, काळजीची नाटकं उगाच दाखवू नकोस. तुला जर काळजी असती ना तर मी आत्तापर्यंत सांगत होते ते ऐकली असतीस तू. मी तुला कित्येक वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की त्या दुकानात जाऊ नकोस, परंतु नाही, तुला तर स्वतःचंच खरं करायचं असतं आणि म्हणूनच नेहमी आमच्या मनाविरुद्ध जाऊन तू दुकानात गेलीस, परंतु आज त्याचे काय परिणाम झालेत पाहतेस ना तू. तुझ्या ह्या डोळ्यातील दुःख खोटी आहेत हे मला चांगलंच माहीत आहे, त्यामुळे तू खोटं बोलून माझं मन जिंकण्याचा प्रयत्न करू नकोस. आता त्याचवेळी डॉक्टर तिथे येतात आणि कलाकडे पाहत म्हणतात, तुम्हीच अद्वैत चांदेकर यांच्या मिसेस ना? तर कला म्हणते की हो. तर आता कला विचारते, काय झाले डॉक्टर, अद्वैत ठीक आहे ना? आता सर्वांनाच अद्वैतची खूप काळजी वाटत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, नैना आबांना म्हणते, आजोबा तुम्ही एक काम करता का, तुम्ही थोडा वेळ आराम करा म्हणजे तुम्हाला बरं वाटेल, मी तुम्हाला तुमच्या खोलीत नेऊन सोडू का? तर आजोबा म्हणतात, नाही नको, मी कुठेही जाणार नाही आहे. परंतु नैना म्हणते, आजोबा अहो असा हट्ट नका करू, तुम्ही आराम करा म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. तर आजोबा म्हणतात, नाही नको, मला अद्वैतची काळजी वाटत आहे. आता नैना म्हणते, आजोबा आम्हा सगळ्यांनाच अद्वैतची काळजी वाटत आहे, परंतु तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊन अद्वैतला बरं वाटणार आहे का? त्यामुळे तुम्ही प्लीज आराम करा. आता नैना आबांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत असते. तर दुसरीकडे रोहिणी आत्या राहुलला म्हणतात, राहुल अरे तुझं काय चाललंय, तुझं डोकं ठिकाणावर आहे ना? राहुल म्हणतो, अगं मम्मा, अगं आता मी काय करू, तो अद्वैत हॉस्पिटलला आहे, हे आपल्यासाठी चांगलंच आहे ना. तो अद्वैत वाचला किंवा नाही वाचला तरी मला काहीही फरक पडत नाही, तर तो गेला तर मला जास्तच आनंद होईल. रोहिणी आत्या म्हणतात, मलाही तेच हवं आहे. एकदा जर तो गेला तर सर्व प्रॉपर्टी तुझ्या नावे होणार आहे, तू या प्रॉपर्टीचा मालक होणार आहेस. परंतु तू जर असाच गेम खेळत बसलास ना तर डॅड तुझ्या नावे कंपनीच काय, एक फुटकी दमडीही तुझ्या नावे करणार नाही, ही गोष्ट कायम लक्षात ठेव. तर राहुल म्हणतो, मम्मा अगं तू हे काय बोलत आहेस? रोहिणी आत्या म्हणतात, मी योग्य तेच बोलत आहे. अरे तुला कळतंय का, तू आता गेम खेळतोयस, तू आता काय करायला हवं होतंस? अरे तुझ्या बायकोकडे बघ, तिच्याकडे पाहिलंस ना तरी तुला कळेल की काय करायला हवं. अरे राहुल, एव्हाना तू आबांचं मन जिंकायचा प्रयत्न करायला होतास, तू तर गेम खेळत आहेस. तू जर असाच गेम खेळत राहिलास तर सगळं काही तुझ्या हातून निसटून जाणार आहे, हे मात्र कायम लक्षात ठेव. अरे तुझी बायको बघ, डॅडना स्वतःच्या बाजूने वळवून घेण्याचा प्रयत्न करत आहे आणि तू मात्र गेम खेळत आहेस. राहुल अरे तुला अक्कल आहे का? आता राहुलच्या लक्षात येतं. राहुल म्हणतो, मम्मा मला कळालं आहे. असं म्हणत राहुल आता आबांना आवाज देत म्हणतो, आजोबा अहो तुम्ही स्वतःला त्रास करून का घेताय? तुम्हाला अद्वैतची काळजी वाटते तेवढीच आम्हालाही अद्वैतची काळजी आहे. तुम्ही काळजी करू नका, अद्वैतला काही होणार नाही. अद्वैत आपल्या घरी नक्कीच सुखरूप येणार आहे आणि मी त्याला काहीही होऊ देणार नाही. अद्वैत माझा दादा आहे आणि माझ्या दादाला मी काहीच होऊ देणार नाही. तर आबांना आता थोडा धीर वाटत असतो, परंतु रोहिणी आत्यांना हसायला येतं. आता राहुल लगेच रोहिणी आत्यांकडे पाहतो. तर राहुलचं हे वागणं रोहिणी आत्यांनाही आवडलेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, कला डॉक्टरना विचारते, डॉक्टर नक्की काय झालंय, तुम्ही काहीच का बोलत नाही आहात? काही झालंय का? काही सिरियस आहे का? डॉक्टर म्हणतात, मी तुमच्याशी खोटं बोलणार नाही, जे काही आहे ते मी तुम्हाला खरंच सांगणार आहे. पेशंटची परिस्थिती खूप नाजूक आहे आणि कंडिशन खूप हाताबाहेर गेलेली आहे आणि म्हणूनच मी तुमच्याशी बोलण्यासाठी आलो आहे. कला विचारते, डॉक्टर नक्की काय झालंय? तर डॉक्टर म्हणतात, अद्वैत चांदेकर यांना पूर्वीपासूनच अस्थमाचा त्रास आहे आणि त्यात तो त्रास अजून वाढला आहे आणि त्यामुळे आम्ही काहीच सांगू शकत नाही. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. तर डॉक्टर पुढे म्हणू लागतात, अद्वैत चांदेकर यांच्या काही टेस्ट कराव्या लागतील आणि त्यासाठी आम्हाला तुमची परवानगी हवी आहे आणि म्हणूनच या फॉर्मवर सही हवी आहे. आता कला तो फॉर्म सही करण्यासाठी हातात घेते, परंतु सरोज मॅडम तो फॉर्म आपल्या हातात घेतात आणि म्हणू लागतात, यावर सही करायची तुला काहीही गरज नाही, तो तुझा अधिकारही नाही. असं म्हणत आता सरोज मॅडम सही करतात आणि तो फॉर्म डॉक्टरजवळ देतात. कला ही डॉक्टरांना विचारते, डॉक्टर अद्वैतना बरं वाटेल ना, ते लवकरात लवकर बरे होतील ना? तर डॉक्टर म्हणतात, आता मी काहीच सांगू शकत नाही कारण त्यांची परिस्थिती खूप क्रिटिकल आहे. आता मात्र सर्वांनाच अद्वैतची खूप काळजी वाटत असते. तर संगीताताई आता आई अंबाबाईला प्रार्थना करू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अद्वैतच्या काळजीने आबांचा जीव अगदी कासावीस होत असतो. आबा रजनी काकूंना म्हणू लागतात, रजनी अगं मला अद्वैतची काळजी वाटत आहे, अद्वैतच्या काळजीने माझा जीव अगदी कासावीस होत आहे. मला असं वाटत आहे की आपण हॉस्पिटलमध्ये फोन करावा आणि विचारावं नक्की काय झालं आहे. तर रजनी काकू म्हणतात, आबा मलाही वाटत होतं की हॉस्पिटलला फोन करावा, परंतु हॉस्पिटलमध्ये कोणी फोन घेण्याच्या मनस्थितीत असेल की नसेल हा विचार केला आणि मी शांतच राहिले. आबा म्हणू लागतात, रजनी तू एक काम कर, तू आताच फोन कर बघू सरोजला, नक्की तिथे काय घडलं आहे हे आपल्याला सरोजला विचारावंच लागेल. तर आता रजनी काकू फोन करायला घेतील, परंतु त्याचवेळी आता सरोज मॅडमचाच फोन आलेला असतो. आबा म्हणू लागतात, थांब रजनी, अगं सरोजचाच फोन आला आहे. तर आबा लगेच फोन उचलतात आणि विचारतात, सरोज अगं माझा अद्वैत कसा आहे? तर आता सरोज मॅडम खूप रडू लागतात, त्यांना अश्रू अनावर होतात. त्या म्हणू लागतात, आबा इथे काहीच ठीक नाही आहे, अद्वैतची परिस्थिती खूप क्रिटिकल होत चालली आहे. मी आत्ताच डॉक्टरांशी बोलले आहे आणि डॉक्टर म्हणालेत की आता आम्ही काहीच सांगू शकत नाही, काही ट्रीटमेंट कराव्या लागतील, काही टेस्ट कराव्या लागतील आणि त्यासाठीच त्यांनी आमची परवानगी घेतली आहे. परंतु आबा मला खरंच अद्वैतची खूप काळजी वाटत आहे. तर आता रजनी काकू म्हणू लागतात, वहिनी अहो तुम्ही काळजी करू नका, आपला अद्वैत लवकरच ठीक होईल. सरोज मॅडमना अश्रू अनावर होतात. सरोज मॅडम म्हणू लागतात, नाही रजनी अगं इथे ती परिस्थिती नाही आहे, इथे सगळं काही क्रिटिकल होत चाललं आहे, आपल्या अद्वैतची परिस्थिती हाताबाहेर झाली आहे आणि म्हणूनच मला अद्वैतची काळजी वाटत आहे. आबा म्हणू लागतात, सरोज अगं तू स्वतःला सावर. तर सरोज मॅडम म्हणतात, आबा हे सगळं काही त्या मुलीमुळे झालं आहे, त्या मुलीमुळे माझ्या अद्वैतवर आज ही परिस्थिती आली आहे. आबा मी तुम्हाला म्हणाले होते ना की त्या मुलीला आपल्या घरची सून करू नका. जेव्हापासून ती मुलगी आपल्या घरात सून म्हणून आली आहे तेव्हापासून माझा अद्वैत संकटांशी सामनाच करत आहे. त्याच्या आयुष्यात संकटांचं वादळ आलं आहे, एक संकट गेलं की दुसरं संकट, आणि म्हणूनच मला त्या मुलीचा खूप राग येत आहे. तर आबा म्हणू लागतात, सरोज अगं यामध्ये तिचा काय दोष आहे, अगं तिनेच तर आपल्या अद्वैतला वाचवलं आहे. तर आता सरोज मॅडम म्हणू लागतात, आबा अहो माझ्या अद्वैतची अशी परिस्थिती असताना त्यांना मात्र काहीच वाटत नाही आहे, तिचे आई वडील तिचंच कौतुक करत आहेत, परंतु कोणा एकाच्या तोंडून नाही की अद्वैत तिथे आला आणि आज अद्वैतची ही अवस्था झाली आहे त्याला आम्ही जबाबदार आहोत असं कोणीही म्हणत नाही आहे. तर आबा म्हणतात, यामध्ये त्यांची काहीच चूक नाही आहे आणि सरोज तू कलाला दोष देऊ नकोस, अगं त्याच कलाने अद्वैतचा जीव वाचवला आहे, तीच अद्वैतला हॉस्पिटलला घेऊन गेली आहे, तिच्यामुळेच आज अद्वैतचा जीव वाचत आहे. तर आता रोहिणी आत्या म्हणू लागतात, परंतु डॅड हे सगळं काही कोणामुळे घडलं आहे, तिच्याचमुळे घडलं आहे ना, अद्वैत तिला वाचवायला तिथे गेला आणि म्हणूनच अद्वैतवर ही परिस्थिती ओढावली आहे ना, या सगळ्याला तीच जबाबदार आहे. सरोज मॅडम म्हणतात, रोहिणी बोलत आहे ते अगदी खरं आहे, या सगळ्याला ती कलाच जबाबदार आहे. परंतु आबा मला एक गोष्ट कळत नाही आहे की तुम्ही त्या मुलीची बाजू का घेत आहात? अहो आता एवढं सगळं होऊ नये, तुम्हाला अजूनही तीच मुलगी महत्त्वाची वाटते आहे का? अहो आत्तापर्यंत तुम्हीच म्हणत होता ना अद्वैत माझा लाडका नातू आहे, अद्वैतमुळे आज आपली कंपनी एवढी मोठी झाली आहे, नावारूपास आली आहे, हे सगळं काही तुमचंच बोलणं होतं ना? मग आज आबा आज प्रत्येक वेळी तुम्ही त्या मुलीची त्या कलाची बाजू का घेत आहात? आबा म्हणू लागतात, सरोज अगं तुझा काहीतरी गैरसमज होत आहे, असं काही नाही आहे, मी त्या मुलीची बाजू घेत नाही आहे, परंतु तिची काही चूक नाही हेच मी तुला दाखवून देण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे सरोज त्या मुलीला दोष देऊ नकोस. आता मात्र सरोज मॅडमचा राग अनावर होतो आणि सरोज मॅडम फोन कट करतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सर्वांनाच अद्वैतची खूप काळजी वाटत असते. तर तेवढ्यातच डॉक्टर तिथे येतात. सरोज मॅडम विचारतात, काय झाले डॉक्टर?
तर डॉक्टर म्हणू लागतात, आता पेशंट ठीक आहे, परंतु अजूनही पेशंट शुद्धीवर आला नाही, त्यामुळे आम्ही काहीच सांगू शकत नाही. आता डॉक्टर अद्वैतला दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करण्यासाठी घेऊन जातात, परंतु त्याचवेळी आता कला अद्वैतची अवस्था पाहते, अद्वैतचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, चांदेकर तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. चांदेकर, अरे तू माझ्याशी नेहमी भांडताना कसं म्हणतोस की मीच जिंकणार आहे, मग आता सुद्धा तुझाच विजय होणार आहे. तूच नेहमीच म्हणतोस ना की अद्वैत चांदेकर कधीही हरत नाही, मग आता सुद्धा हरायचं नाही. असं म्हणत कलाने अद्वैतचा हात हातात घेतलेला असतो. तर सरोज मॅडम कलाचा हात बाजूला करतात आणि म्हणतात, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, माझ्या मुलापासून दूर राहायचं, त्याच्यापासून चार हात लांबच राहायचं. तर त्यानंतर सरोज मॅडम आतमध्ये जात असतात. तर नर्स म्हणू लागतात, सॉरी मॅडम, आम्ही तुम्हाला आतमध्ये नाही घेऊ शकत, कारण डॉक्टरांनी स्ट्रिक्टली सांगितलं आहे जोपर्यंत पेशंट शुद्धीवर येत नाही तोपर्यंत कोणीही त्याला भेटू शकत नाही. आता सर्वांनाच अद्वैतची काळजी वाटत असते. तर कला सरोज मॅडमना सांगू लागते, सरोज मॅडम तुम्ही काळजी करू नका, अद्वैत नक्कीच ठीक होईल, आपण सर्वजण अद्वैतसोबत आहोतच ना. तर सरोज मॅडम कलाला म्हणतात, तुला एकदा सांगितलेलं समजत नाही आहे का, तुझी सावलीसुद्धा माझ्या मुलावर नको आहे, तू आत्ताच्या आता इथून निघून जा. असं म्हणत कलाला सरोज मॅडम तिथून हाकलवून देत असतात. तर कला म्हणू लागते, सरोज मॅडम आपल्यामध्ये वाद आहेत मी समजू शकते, परंतु आता काही काळासाठी आपल्या मनातील मतभेद बाजूला ठेवूयात ना. तर आता सरोज मॅडम म्हणतात, मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाही, तू इथून निघून जा. तर कलाचे वडील कलाला म्हणतात, कला आता तूच म्हणाली आहेस ना की वाद नको, मग चल बघू. असं म्हणत आता कलाचे वडील कलाला तिथून घेऊन जात असतात. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सरोज मॅडम नैनाला म्हणतात, तुला जर आमच्या घरामध्ये राहायचं असेल तर त्या मुलीला अद्वैतला भेटायला द्यायचं नाही. आता कलाही अद्वैतला भेटायला जात असते, परंतु त्याचवेळी नैना समोर येते आणि म्हणू लागते, कला तू अद्वैतला भेटू शकत नाही. तर दुसरीकडे अद्वैत कलाला आवाज देऊ लागतो. तर कलाही काही करून अद्वैतला भेटण्यासाठी जाते. आता अद्वैत कलाला म्हणतो, खरे अगं माझी सेवा केलीस तर पुण्यच लागेल. तर आता कलाही अद्वैतला म्हणते, चांदेकर मस्करी बस हा. असं म्हणत आता कलाही अद्वैतची काळजी घेत असते. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.